नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. E P F O scheme certificate ten C चुकून Apply केले तर कॅन्सल असे करा. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. पहिल्यांदा आपण जे ऑप्शन आहेत त्याच्याबद्दल पूर्ण माहिती घेऊ. जेव्हा पण आपण कुठल्याही कंपनीतून काम सोडतो, त्याच्यानंतर दोन महिन्यांनी आपल्याला आपली एक्झिट डेट टाकायची असते, कारण की ती जिथपर्यंत आपण एक्झिट डेट टाकत नाही तिथपर्यंत आपण final settlement P F pension काढू शकत नाही. त्यासाठी आपल्याला दोन महिन्याची वाट पाहावी लागते, बरोबर? दोन महिने पूर्ण झाल्यानंतर आपण जेव्हा मार्क एक्झिट डेट जी टाक टाकतो त्याच्यानंतर असे चार ऑप्शन आपल्याला येतात. जेव्हा आपण आपण पी एफ फॉर्म भरायला चालू करतो, ट्राय करतो, तर पहिला त्याच्यामध्ये आहे ओन्ली पी एफ Withdrawal हा ऑप्शन आहे फॉर्म नाईन्टीन, ठीक आहे, हा एक असतो आहे. आणि त्याच्यानंतर only pension withdrawal form ten C, बरोबर? हे दोन फॉर्म आपल्याला भरावे लागतात. त्याच्यानंतर त्याच्या खाली बघा तिसरा ऑप्शन आहे scheme certificate form ten C आणि P F advance form thirty one. तर तिसरा जो ऑप्शन आहे scheme certificate form ten C, हा ऑप्शन याच्यासाठी आहे की जर आपल्याला रिटायरमेंटनंतर आपली पेन्शन वापरायची असेल तर गव्हर्मेंटकडून आपल्याला ती पेन्शन मिळते प्रत्येक महिन्याला, बरोबर? त्यासाठी आपली वयाची अट साठ वर्षांच्या वर पाहिजे, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण Scheme Certificate भरून त्याचा बेनिफिट घेऊ शकतो. त्याच्यानंतर खाली P F advance form thirty one, जेव्हा आपण चालूमध्ये काम करत असतो, वर्किंग असतो, तेव्हा आपण P F advance form thirty one हा फॉर्म आपण भरून पैसे काढत असतो. पण पूर्ण आपण काम सोडल्यानंतर दोन महिने जेव्हा आपण आपल्याला फायनल सेटलमेंट काढायचं तेव्हा आपल्याला जे वरचे जे दोन ऑप्शन आहेत, P F only P F withdrawal form nineteen आणि त्याच्यानंतर only pension withdrawal form ten C. तर जेव्हा आपण पेन्शन भरतो, पेन्शन फॉर्म जेव्हा आपण भरायला जातो तर चुकून तिसरा option scheme certificate form ten C हा ऑप्शन आपल्याकडून सिलेक्ट होतो आणि आपला तो फॉर्म भरला जातो. मग काही वेळाने आपल्याला लक्षात येते की आपण चुकून Scheme Certificate फॉर्म भरलेला आहे, पण आपल्याला कोणता भरायचा असतो आहे? Only pension withdrawal form ten C, ठीक आहे. आता तुम्ही तिसरा ऑप्शन सिलेक्ट केला आणि फॉर्म भरला, तुमच्या जेव्हा लक्षात येईल, पण लवकरात लवकर हे लक्षात आलं पाहिजे, त्याचा पण कालावधी आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तो कॅन्सल करायचा आहे. तर कॅन्सल आपण स्वतःहून तर तिथे ॲप्लिकेशनवर जाऊन नाही होऊ शकत, पोर्टलवर जाऊन. मग आपल्याला लगेच आपल्या जो पण आपला पी एफ ऑफिस असेल, पी एफ ऑफिसला जाऊन लगेच अधिकाऱ्यांशी भेटायचं आहे आणि तो प्रॉब्लेम सांगायचा आहे त्यांना. मग ते आपला प्रॉब्लेम सॉल्व करतील, तिथे तो फॉर्म आपला कॅन्सल करतील. फॉर्म कॅन्सल केल्यानंतर आपण पुन्हा नवीन Apply करू शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर जर ऑफिस लांब असेल तर मग त्यांचा ऑफिशियल जो व्हॉट्सॲप नंबर आहे किंवा कॉलिंग नंबर आहे तिथे कॉल वगैरे करून त्यांचा ईमेल ॲड्रेस घेऊन त्यांना मेल वगैरे करून तेही तुम्ही करू शकता. पण याच्यापेक्षा तुम्ही डायरेक्टली पी एफ ऑफिसमध्येच जा, तिथे समोरासमोर अधिकाऱ्यांशी बोलणं करा वन टू वन आणि आपला हा प्रॉब्लेम आहे असा सॉल्व आपण करू शकतो. तर माहिती आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्यासोबतही असं झालं होतं, मी मेल केले, व्हॉट्सॲप कॉल केले, व्हॉट्सॲप चॅट केले, त्याच्यानंतर मी ऑफिसमध्ये पण जाऊन आलो, ऑफिसमध्ये अधिकाऱ्यांशी भेटलो आणि माझा प्रॉब्लेम मी सॉल्व केला. तुम्ही पण करा, तुमचा पण नक्कीच होईल. पण हे लवकरात लवकर करा, जसं तुम्हाला माहिती होईल लगेच करा. जास्त वेळ झाला तर certificate आपल्याजवळ आलं तर मग तुम्ही काही करू शकत नाही. तरी पण certificate जरी आलं जवळ तुमच्या घरी आले तरी पण एकदा ट्राय तर करून बघा ऑफिसमध्ये जाऊन, झालं तर झालं, ठीक आहे. पण certificate यायच्या आत लगेच जर तुम्ही केलं ऑफिसमध्ये जाऊन तर तुमचा लगेच तो फॉर्म कॅन्सल होऊ शकतो. धन्यवाद.